नमस्कार, स्वागत आहे आपलं. आज आपल्यासोबत मनसेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे आहेत. अध्यक्ष, काल आपला गुढीपाडवा मेळावा झाल्यापासून राजसाहेबांवरती टीका होत आहेत. तशीच टीका शिवसेनेचे शरद कोळी यांनीही राजसाहेबांवर केलेली आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं?
नमस्कार. मी काल जो पाडवा मेळावा झाला त्याबद्दल VBP न्यूजच्या माध्यमातून आपण जो प्रश्न उपस्थित केला त्याला मी उत्तर देऊ इच्छितो की सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे राजकारणामध्ये गेले 35-40 वर्ष झालं एकदम प्रभावीपणे काम करतात. माननीय राजसाहेबांनी बाळासाहेबांसोबत 93च्या दंगलीपासून त्याच्या अगोदरपासून पत्रकारिता पण राजसाहेबांनी केली, व्यंगचित्र पण साहेबांनी छापले आणि हे सगळं चालू आहे. राजसाहेबांचं जे बांधल ते धोरण साहेब सांगतील ते आम्हाला धोरण मान्य आहे. परंतु काल आताच आपल्या माध्यमातून मला कळलं की आपल्या सोलापूर जिल्ह्यातलं एक कुत्रं शराकोळी नावाचं की जी भाडे दलालीखोर, म्हणजे अगदी तुम्हाला माहीत आहे की जो व्यक्ती फक्त नदीच्या कडेला त्याचे गाव आहे आणि त्या गावाच्या माध्यमातून गावातल्या लोकांवर दबाव आणून चोरून वाळू विकत होता आणि चोरून वाळू विकत होता म्हणून त्या गाववाल्याने त्याला दबाव आणला, त्यांनी स्वतःच्याच माणसाकडनं मारहाण केली आणि सरकारी पोलीस प्रोटेक्शन घेतलं. वास्तविक पाहता माहिती अधिकार देणे, ब्लॅकमेलिंग करणे, चिटिंगपणा करणे आणि अशा माध्यमातून तो कुठेतरी दलाली करत करत राजकारणामध्ये आला. आणि ज्यावेळेस आज शिवसेना उद्धवसाहेब ठाकरे गटांना कुठल्याच प्रकारची माणसं मिळणार नाहीत तर हा हरामखोर नालायक कुत्रा या राज्यामधल्या मोठ्या मोठ्या नेत्यांना गालिच्य पद्धतीने, अश्लील पद्धतीने, चुकीच्या पद्धतीने त्यांच्याबद्दल वर्तन करतो. मग उदाहरणार्थ नारायण राणे साहेब असतील किंवा अजून कोणी असतील, ह्याचा फक्त एकच उद्देश आहे की मोठ्या नेत्यांवर टीका करायच्या आणि स्वतःचं संरक्षण वाचवायचं, स्वतःचं संरक्षण करायचं. पण मी आपल्या माध्यमातून, आमच्या पक्षाच्या माध्यमातून उद्या आम्ही सोलापूर जिल्ह्याचे अधीक्षक साहेब, SP साहेब यांना भेटणार आहे की याला कुठलीच गरज नसताना हा दलालीखोर भाड्या आहे, हा चिटर आहे, हा मोठा ब्लॅकमेलर आहे, हा समाजातल्या प्रत्येक बारीक थरापासून मोठ्या थरापर्यंतच्या लोकांना हा ब्लॅकमेल करतो आणि त्यांच्याकडनं खंडणीचे स्वरूपातनं पैसे वसूल करतो. आज त्याच्यासोबत जी दोन गार्ड आहेत, अक्षरशः त्या गार्डवर त्यांना राहायला त्या ठिकाणी सोय नाही, त्यांना शौचालयाला जायला किंवा त्यांना आंघोळ करायला सोय नाही, त्यांना नदीला जावं लागतं. आणि हा चोर हा ह्याच्यासोबत असणारा ड्रायव्हर लोकांच्या पगार देत नाही, ह्याच्यासोबत एक सिंगल माणूस फिरत नाही. जो लोकांवर अन्याय करतो त्याला नैतिकताच नाही राजसाहेबांबद्दल बोलण्याबद्दल सारखी. परंतु मी एक सांगतो शराकोळीला त्याच्याच भाषेत, तू जर इथून पुढे सन्माननीय राजसाहेबांबद्दल जर काय बोलला तर या ठिकाणी बाकीच्या पक्षातल्या लोकांनी ऐकून घेतलं, पण आम्ही ऐकून घेणार नाही. शर्या, तुला तुला त्या गावात येऊन तुला बडवून टाकेन आणि तुझं प्रोटेक्शन कसं काढायचं हे निश्चितपणानं सरकारला माहीत आहे, या अधिकाऱ्यांना माहीत आहे. पोलिसाचा गैरवापर करून, कायद्याचा गैरवापर करून जर तू कुठल्याही पद्धतीने प्रक्षोभक भाषण करत असेल तर निश्चितपणानं तुला महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक हा तुला सोडणार नाही. तू दलाली करतो, तू भाड खातो, ही सगळ्या जिल्ह्याला माहीत आहे. त्यामुळे तू जिल्ह्यात उद्यापासनं तुला ह्या मागच्या आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून एक आव्हान आहे, जर तू राजसाहेबांबद्दल बोललेला दिसला तर तुला त्या ठिकाणीच महाराष्ट्र सैनिक दिसेल त्या ठिकाणी तुला दगड जोडतील, एवढं माझं आव्हान आहे तुला.